तर मायला तुझ्या आता. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? तर तुमचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आजचे व्हिडिओ खास करून आम्ही जात आहोत राजापूरच्या गंगेक. Rajapurchi Ganga येईल या ना, तर त्या गंगेक आता आम्ही जात आहोत दर्शन घेऊसाठी. तर बघू शकता तिकडे आरव वगैरे हा आणि सगळी घरातली माणसं आहोत. तर ती एन्जॉयमेंट म्हणून आम्ही आता चाललो आहोत राजापूर. इकडे मजा मस्ती काय काय करणार आहोत ती सगळी तुमका ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवीन. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आणि कालच एक मी एक दोन दिवसापूर्वी ब्लॉग टाकलेलो हा साई भंडारा आमच्या इकडे झालो त्याचो, तर तो पण तुम्ही नक्की बघा. परत आवडलो तर नक्की ते लाईक करा, कमेंट करा. तरी आपली गाडी या
तू इकडे
होत ना जागा.
तू माझ्या बाजूला ये.
त्याला हिला पुरा जपून गेलाय.
तू माझ्या बाजूला ये. तू बारीक आहेस ना.
हाय रे बाबा.
आरवला घे पुढे.
अरे पुढे ये तू. कसा आहे?
ये.
अरे थांब.
अरे माझ्या बाजूला ये.
गणपती बाप्पा
मोरया. हर हर गंगे.
हे आपला थरळा स्टँड, जिकडे हल्ली 24 तास गर्दीच असता. येऊ दे तरी आतमध्ये.
रवचा
येवा
ही बॅग घेऊन आली आहे.
ती राहणार आहे आता तिकडे आपल्याकडे येऊन. ती आता रात्री हाव केली आपल्याकडे.
बॅग मागे दे, बॅग पाठी दे तू बस.
जे माड दे.
हा.
ब्लॉग बनवतोय ना.
चला हो, बाय बाय.
मी चेंबलो काय, मी चेंबलो काय?
अरे रे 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 अरे तकडे बाबा ढकलसे रे माझ्या.
चेमलो. भावला पकडले बस.
कम्फर्टेबल ना खुशी?
खुशी कम्फर्टेबल.
मम्मी साळीस्ते बघ, साळीस्ता बघ, साळीस्ता उतारलो. गोल्डर तिकडे आता का राजापूर गंगा
तू कर, तू कर, हिव तू कर, हिरो कर.
कडना राईट. जिल्हा परिषद. पुपा म्हणजे काय? पुपरा म्हणजे काय हो?
उन्हाळे.
पुपरा शाळा उन्हाळे नंबर 1.
वर कशा गाडी अरे बाहेर चला दे आमका.
रे विचारतोय ना तुला.
ही शीट पुढे कर रोहित, तू बाहेर चल.
पकडा जरा बॅग.
आरामात गाजता इकडे बना. पाय असो काय उचलून टाकलं खाली, काय झाला पायाचा?
ठीक आहे का? ठीक आहे, वाट सरळ.
बॉटल त्याच्यात पाणी घेऊन येऊया.
बाटली अजून एक हवी काय तुमचं बाटली पाणी ठीक आहे.
हात चड्डी मग बघ ना.
अरे व्हिडिओ कर. और भाई कैसे है? आ गया स्वाद.
स्वाद कसला स्वाद? खायना जाऊचं आपल्या
ठीक आहे, हे काय वाट
आहे ना.
मिनिटं राहायची बघायचे आंबे का हे
चला.
इमारत दिसते तीच ना?
ओ
खय तुका इमारत दिसली?
ती पण तिकडे मोडकी ती.
ए चिल्लर पिल्लर.
अरे ह्यो रस्तो सरळ, मी म्हटलं आहे ना खाली या.
चल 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 रे बाबा.
चला हो चला, आता आम्ही इकडनं उन्हाळ्याच्या कुंडाक जात आहो गाडी घेऊन. इकडनं चालत जाणार होता पण कॅन्सल झाला. आता गाडी घेऊन तिकडनं खालना येणार, त्या बाजूने डायरेक्ट उन्हाळे कुंडा आंघोळ करणार आणि नंतर मग राजापूरच्या गंगेक इकडे दर्शन घेऊन जाणार.
याची दे कुशीची पर्स पर्स कुशीकडे आ.
बसून घ्या पटापट खुशी, बसून घे पटपट. हे बघा, हे गंगा राजापूरची इकडे, हे राजापूरची गंगा.
हे गंगा इथे.
वेगळंच वाटतं.
काय ही हयची असली का धावणार.
बांधकाम केला नाही त्यांनी.
किती वर्षान आली माहिती? हा, आम्ही आलेलो तेव्हा इथून आलेलो बरोबर. हा, इथे गाडी उभी केलेली, इथून आतमध्ये गेली.
अरे पण हे कशासाठी चालले? चेंज करू काका?
मला गाडी
चेंज करू जातं की कशासाठी जातं? इकडे स्त्रियांसाठी या आणि इकडे पुरुषांसाठी या.
इकडे गरम पाण्याचे हे आहे.
आणि तिकडे काय थंड पाण्याचा आहे की कसा आहे नक्की?
त्या इकडे वेगळा आणि तिकडे वेगळा.
हळूहळू पायंडेव बघा, पायंडेव.
दिसलाच नाही नाव
तर या गरम पाण्याचा कुंडा, इकडनं गरम पाणीच बाहेर येता.
गरम गरम हे नाही भरायचं आहे, त्यात पिशव्या भरायचं.
भरपूर गरम.
अरे गरम हवानी
हा, भरपूर गरम हा.
कडकडीत हा. थांबा बघूया.
मोप गरम हा, मोप.
होय रे, एवढं जामच कडकडीत हा.
मग
मोप मोप गरम हा.
हे आता यांनी बनवलं इथे, पहिले ते कुंडासारखं.
पाणी येतं कुठे एवढं पाणी? एवढा गरम पाणी.
अच्छा, हा, पाणी येतंय तिथे, ते चांगलं आहे सगळं.
नाही, फक्त हात पाय धुतले.
कपडे धुताय
काय केस लावून आलास?
काय लावून गेलं?
केस.
झालं, केलं आम्ही, पाणी मारलं, चला.
पाणी नाही टाकून आला अंगावर.
माझेच ते पाणी गरम भारी होतं ना पण कडकडीत.
अनु चल. हो, गरम पाणी येतंय. पाणी गरम येतंय. कपडे आहेत. एवढे कपडे रे बापरे.
तसंच असता हो, ते येतात ना बाहेरून आंघोळ करणार, ते तिकडेच धुतात. बायकांच्या तिकडे लय घाण असता.
त्यांना टोकलं पाहिजे ना, पण कपडे काय धुतात राव?
हेचो पण वास असता तिकडे.
लोक कशाला येत आहेत तिथे? वास याचा तिथे. बापरे.
देवीच्या
अनु अनु सुपर डुपर गरम होतंय.
उन्हाळ्याचा या पाणी घेतलं ना तू आता.
सगळे
थंडीमध्ये बस.
तरी किती बसले.
हा
उन्हाळ्याचं पाणी कुठे, सगळं कपडे वगैरे धुतायत तिथे.
कुठे त्या गाडी?
चांगलं
त्या मागे
मग
तीर्थस्थानाची वाट लावतात असे
गेली ती गाडी.
त्या गाडीत पण तशीच अशीच बसले.
लोक. कोणतरी
ते बाहेरचे
सगळ्यांच्या
विचारलं पाहिजे
असतले.
मांडीवर एक एक.
ना, यांना कळत नाही का? लोक वगैरे कशाला करतात? लोक बाहेरून येतात.
तिथं हे लिहून ठेवलं नाही.
काही कपडे धुवायची जागा आहे का?
आम्ही गेला होते आंघोळ करत होते.
असं नाही, त्यांनी हे करायला पाहिजे, स्वच्छता राखायला पाहिजे होती.
होय.
पहिलं असं नव्हतं.
आम्ही तिथे आंघोळ करत होते.
पहिलं माणसंच असायची सगळी.
आंघोळ करत ना ठीक आहे ना,
आता आंघोळीसाठीच आहे तर आंघोळच करायची असते ना,
सगळी माणसं आंघोळ करून वरती यायची,
मग
कपडे वगैरे कसले धुताय मग ते असे.
एवढी घाण बिन काहीच नव्हती.
साबण वर लावून.
सगळं.
मी उतरतानाच बोललेले पोरग्यांकडे स्वच्छ असणार,
तिकडे काय?
कारण बायका घुसलेलो कितीतरी.
तिकडे काय नव्हतं, तिकडे ते एक आंघोळ करत होता. तो पण म्हटलं की मी
तिथे आंघोळच करत होते.
तो पण गेलो बाहेर.
कंटिन्यू 50 वर्ष आंघोळ करतोय म्हटलं इथं.
किती 50 वर्ष म्हणजे रोज येत आंघोळ करू तर
हा, त्याचं वय 56 वर्ष वय. रोज होता.
अरे कंटिन्यू म्हणजे वर्षाचं पियत असेल.
संध्याकाळचो.
ते 2 महिने
मित्रांनो इकडे बघा वातावरण पूर्ण पावसामुळे एकदम खराब झाला. पाऊस पडणारा थोड्याच वेळात.
ते प्लॅस्टिक
तर उतारला आम्ही. का आला
जास्त विषय जास्त बांधायला.
काय पिशवी? काय पिशवी? पिशवी कशासाठी?
अरे ते नंतर रे.
चला इकडे कोकमा कशी आहेत बघा.
चला.
नंतर काढूया, चल.
हो कोकम कशी? कोकमा 300 रुपये किलो. घेतास हो? घेतास काय? 300 रुपये किलो.
इथे बाहेर विचार
कपडे चपला
घेतले.
बाजूला चला खाली.
मग कुणी आणला ना? मी म्हटलं खोल असं. संभाल के चलिये. हे कोण येत नाहीत खाली? काका
हा ना, सगळ्या कुंडात आंघोळ करायची असते.
एक एक दे, बॉडी राहू दे ना.
कोणाक देवचा?
नको, पिशवीत घेऊन घे, घेऊन जा.
कोणाक देवचा?
बाहेर येऊन आंघोळ कर, बाहेर ये.
कोण आंघोळ करणार आहे तर ओतून घ्या अंगावर पाणी.
माझ्या पण काकी, माझ्या पण डोक्यावर. हा काय नाही.
सॉरी.
सगळ्यांच्या अंगावर पाणी ओतून घ्या.
पाऊस येता हो लवकर, नाही तर आंघोळ करूची लागत डायरेक्ट.
ए बाटली भरून घे.
अरे होत काका थंय बाहेर होत. हा
अरे फ्रॉग आहेत त्यात, फ्रॉग.
ही मोठी
वत बाहेरच बाहेरच थांबायचं, आतमध्ये नाही.
फ्रॉग आहेत त्यात. आतमध्ये नाही, इथे आंघोळ करायची. बेडूक आहे.
आंघोळ करता ना, पाऊस येता. छे,
का जा ना.
मी आंघोळ करू खेळले ह्या भरलेला थोडी या. मी इलेले तेव्हा आता ह्या भरलेला पूर्ण.
सारखा तर उतरावं लागेल.
आणि ह्याच्यातच आतमध्ये आंघोळ करायची लोक तेव्हा.
बघा, जाते खाली, ती जाते खाली. Thank you. अरे हा चला चला, हे गदूळ झालं पाणी.
गदूळ म्हणजे याच्यात काहीतरी केला नाही.
अरे रे रे,
ह्या बंद झाला पाणी.
घे मग टाकू नको हा.
हा, मग एक मिनिट.
त्याच्याकडनं घे,
हे मला दे का पाणी.
तुझ्या पण डोक्यावर घालून घेतो की. पाऊस बघा मित्रांनो इकडे किती आहे तो आता. इकडे गरमी पण जाम होता. तर मित्रांनो आता इकडे पाऊस इलो हा जोरात. मी येऊ काय यार, आता मोबाईल भिजणार. जाम गर्दी आहे इकडे. तर मित्रांनो इकडे जाम पाऊस लागता, बघू शकता बाहेर तुम्ही, वादळ आहे पूर्ण. काय काका तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? आपण टायमिंग चुकून इला वाटतं ना?
एक नंबर टायमिंग मध्ये आपल्याला झाला नाहीये. पावसाचे दिवस आहे, पाऊस पण भरपूर लागला आपल्याला.
हा
येते वत पाणी.
पकड बॉटल पकड. जाम पाऊस आहे यार, वादळ बघा या. आपण माका वाटलं डोंगराच्या टेकडीवर आहो म्हणून ता. कोण बोल सांग खकडे आहे बो.
जा जा जा, पळ पळ पळ.
अरे पण गाडी पुढे घेऊन येऊ सांग ना आधी.
इथे गाडी, इथे गाडी, इथे गाडी.
मग त्यांनी थंय देऊन हॉर्न देतात.
जा लवकर, जा पटकन, जा.
आतमध्ये काय एवढे श्वास घेतात काय सगळा थंडगार झाला तर पांढरा. दरवाजा खोला.
तुकाच खोलू तुला जायचं.
ए तू काय चाललं? काय जोरात पाऊस इलो हा. अजून कोणा
ये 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 लवकर.
आमची कुशीर पाठी आहे.
लावा पटकन. हा बंद.
ओके.
थांब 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 थांब. हा बस.
बॅग वाले बॅग घ्या.
ठीक आहे, दुकान.
दुकान.
तर आता आता आम्ही इलाव होय दुकानाजवळ.
येतो यांचं दुकान.
याच्या पाठी.
ह्या बघा, अरे बापरे,
नाही केलं नाही मी.
आपण संजय देसाईचं दुकान.
हाय कोण
तिकडून तिकडून.
कशाचं दुकान आहे या?
किराणा माल.
किराणा मला.
आपल्या गावचा कसं?
आपण इकडे जायचं.
आमका उतरूक नाही आहे ना?
हे बघ, तुम्हाला कशाला उतरायचंय?
आमका उतरूक नाही आहे ना?
बसा.
उतरूक म्हटलं नाही आहे ना आमका.
काय नाही आहे.
बसा.
होय, ही मागची शाळा डबल मजली.
ए, मागची शाळा नाही रे, तिकडे रस्ता गेला ना तिकडे.
आमका काय दिसत नाही गाडी येत ना. चला तू बघ बाय.
मग देऊया आपण शाळेत व्हिजिट.
मग येऊया कधीतरी.
चला जाऊया नंतर मग. माझ्या पुढे स्टॉप गेलात ना,
आता आम्ही मसाला घेतला होय 17 किलो, वरती
कुठचं?
म्हणजे असा गेलेला की
ठेवलेलो कॅरियर वर.
लॉक नाही केलेला.
आम्ही पाठी पाठी जात होतो.
हे काका बांधलेलो ना यावरती मसालो.
काय बाजू कशा होय?
अरे इकडे गाडी हलता.
नाही एवढी.
बसलाय ना व्यवस्थित नोटला.
गडगड खाली येणार.
हा, रस्ता चांगला होता.
काकी म्हणत काय माझ्या गाव गेली चाय मागून गेली पण ती आली नाही.
आता आला असता टाइम.
हे हात ना माग चालेल ना?
आलाच पण बहिणीक रिसिव्ह करू भाव इले खायचे तरी चला.
हा तर मित्रांनो आता आम्ही हसोळला इला, हसोळ गावात, इकडे काकीच्या माहेराक. आता बघा घर कोणाचा आता, काकीच्या दादाचा.
आई गो. तुका काय सावतोडीत नव्या मग.
तुका पप्पाने सांगितलं नाही घराकडे घेऊन ये. चल पुढे चल.
चल मी तुला दाखवतो.
हा दाखव माका.
Follow me,
Follow you.
follow me.
तुझ्या फॉलो मी तुझ्या नादात मी काटात जाईन काहीतरी. ह्या घर इकडे कोण नाही राहत आता, एक माडा.
हा, फक्त कोण नाही राहत ते.
अरे उथे उभं राहू, फोटो काढू आपण तुझं. मध्ये उभे राहू. हा मध्ये मध्ये उभं राहू सेंटरला. तुका चाय नको होती ना आता.
नाही, बिस्किट आहे ना म्हणून.
अरे नानाची टांग. चला आता आपण घरात जाऊक निघालाव.
दाखवायची नाही.
तळ्यात वडापाव घेऊ का?
बरोबर गरम बनवा.
गरम गरम वडापाव भेट.
काय तस काय?
जायला पर्यंत
वडापाव देणार ना? वडापाव
बघ, कॅमेऱ्याच्या समोर तुम्ही बोलताय.
पाहिजे.
वडापाव गरमागरम.
चालेल.